गुहिरे गावातलं हे मारुतीचं मंदिर. मारुती मंदिराबाहेर ह्या काही शिळा लागलेल्या आहेत. जुनं मंदिर होतं, आधुनिकीकरण करून जीर्णोद्धार केलेला आहे त्याचा. इथे एक दोन शिळा आहेत आणि हे जुन्या धाटणीचं लाकडी खांबांवर केलेलं काम. आणि हे गुहिरे गावातल्या मंदिरातले मारुती राया. किल्ले पाबरगडाच्या पायथ्यातल्या गुहिरे गावातली आजची सकाळ. पुण्याहून निघून रात्री 3:30 वाजता इथे पोहोचलो आम्ही. आणि ह्या पडलेल्या शाळेच्या खोलीत आमचा रात्रीचा मुक्काम होता.
झाडं दिसतात ना, तिथे निघायला जायला जातो.
हा, निलगिरीच्या तिथं, निलगिरीच्या तिथून इकडून इकडून असं करता येतो का?
हा, इकडे एक मार्ग आहे, इकडून एक मार्ग आहे. हा, जनावरांचा मार्ग आहे.
आहे का?
रोही गावातून आत्ता आम्ही किल्ले पाबरगडा करता चढाई चालू करत आहोत.
आता शोधत शोधत गेलतो.
वर वरती चिरो.
गावातून गडाकडे निघताना हे सुंदर दगडातील असे चिरेबंदी वाडे म्हणू शकतो आपण. सध्या त्यांची अवस्था अशी आहे. गौरी गावातून थोडं वरच्या टप्प्यावर आल्यानंतर हा असा सुंदर नजारा पाहता येतो. पहा, सूर्यनारायण उगवलेत.
सुंदर हिरवाईने नटलेला चौबाजूचा हा परिसर, शेतातून खळाळणारे हे ओढे.
खाली दिसतोय आणि निघाच्या वरती सुंदर असं गुहेरे गाव. एकदम सूर्यनारायण बऱ्यापैकी वरती आले. खाली वातावरण दिसतंय. थोडस वरती आल्यानंतर खूप सुंदर नजारा आहे.
हळूहळू पाबरगडाच्या मार्गावर आपल्याला हा लागलेला एक छोटासा झरा म्हणू शकतो आपण, धबधबा तर नाही म्हणता येणार. पाबरगडाच्या चढाईनंतर एक टप्पा पूर्ण केल्यानंतर आपण पोचतोय का छोट्याशा पठारावर, आणि त्या पठारावरून दिसणारा हा सुंदर असा आपला सह्याद्री. पलीकडे पाहू शकता, पलीकडची डोंगररांग धुक्यांच्या कापसाने झाकली गेलेली आहे आणि हे खालचं गुहेरी गाव. राम राम भटक्यांनो, आज आलोय आपण पाबरगडावर. माझ्या मागे दिसते ती पाबरगडावर जाणारी सोंडीची वाट. पाठीमागे आहे तो आपला महाराष्ट्राचा एक केंद्रबिंदू पर्यटनाचा म्हणू शकतो असा भंडारदरा जलाशय. अलंग मदंग कुलंग हे जे त्रिकुट आहे ते आपल्याला दिसत असेल कदाचित, पण सध्या तरी त्याच्यावर धुक्याची चादर आहे. इकडे आहे पट्ट्याची रांग, पट्टा, बितन, औंढा. समोर आपल्याला भंडारदरा धरण दिसत आहे आणि सरळ खाली ते आपल्याला दिसत आहे हिरव्यागार चादरीनं वेढलेलं गुहिरे गाव. आपल्या आजच्या भटकंतीचे आमचे सोबती युट्यूबर भटक्या बाबा आणि हे महेशराव बडदे मार्गदर्शक.
नमस्ते.
सध्या आपल्याला पाबरगड आपल्या नजरेच्या टप्प्यात आलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
समोर आपला पाबरगड आहे.
थांबा.
एका अवघड अशा टप्प्यावर आपण
आडवा.
आहोत सध्या.
थांबा.
पाहू शकता तुम्ही,
गेला.
नितेश दादा चढलेत वर. पहिला कातळ टप्पा पार करून आपण आता आलो मध्यभागी. ह्या डोंगराला ह्या बाजूने वळसा घालून समोर आपल्याला पाबरगडाकडे कूच करण्याचे आहे. डोंगराला वळसा घालत आपण आता पुढे निघालो आहोत. सह्याद्रीची सोनकी, कुठेही फिरा, सह्याद्रीत साथ द्यायला तयार. अशा सुंदर वाटेने आपण जात आहोत. आजूबाजूने सोनकीचा भर आपल्या सोबतीला आहेच. समोर आपल्याला पाबरगड दिसत आहे. सध्या धुकं येत आहे थोडं थोडं.
सोनकीच्या सोबतीला सध्या आपल्याला हे जांभळ्या रंगाची काही फुलंही दिसत आहेत. अशा सुंदर रंगीबेरंगी फुलांनी सह्याद्री सध्या सजायला सुरुवात झालेली आहे. सध्या आपला पाबरगड आणि पाबरगडाला जोडणाऱ्या दोन शिड्या आपल्या नजरेच्या टप्प्यात आहेत. ही वरची शिडी आणि ही खालच्या टप्प्यातली गुहे शेजारची शिडी. लोखंडी कठ्याळांच्या शेजारी छानसा फुललेला हा तेरडा. डोंगराच्या बाजूला असलेल्या ह्या वाटेने आपण शिडीकडे जाणारे ही लोखंडी कठड्यांच्या वाटेने पुढे येत आहोत. आणि ही पाबरगडाच्या वाटेवरची पहिली शिडी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. पहिल्या शिडीच्या शेजारी आपण आलेलो आहोत. शिडीच्या अगोदर हे रेलिंग्स आपल्याला दिसत आहेत. रेलिंगचा आधार घेत आपण वर जाणार आहोत. पहिल्या शिडी शेजारी आल्यानंतर आपल्याला कातळाच्या पोटात कोरलेली गुहा दिसते. जास्त मोठी गुहा नाहीये. डोंगरावरचे जनावर नक्कीच त्यात आडोशासाठी थांबत असतील. सध्या आपण पोचलेलो आहोत पाबरगडाच्या दुसऱ्या शिडीपाशी. ही वर जाणारी दुसरी शिडी आणि ह्या लोखंडी कठड्यांपासून एक वाट पुढे जाते. पाहूयात तिकडे काय आहे, आपण जाऊन येऊ. शेजारी फुललेली रान फुलं तुम्ही पाहू शकता. निसर्गाचा एक सुंदर आविष्कार. ह्या दुसऱ्या शिडीच्या शेजारी पण एक मोठी गुहा आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि या गुहेत एक टाकही आपल्याला दिसतंय. बरीच मोठी गुहा आहे. मुक्कामाकरता एक छानशी आणि सुरक्षित जागा म्हणता येईल. गुहेतून आपल्याला हे असं सुंदर दृश्य पाहता येते, बघू शकता तुम्ही. गुहेतून बाहेरचं दृश्य पाहू शकता तुम्ही.
आतमध्ये
आणि हे आतल्या बाजूला अशा पद्धतीत गुहा आपल्याला दिसते आहे.
त्यामुळं सरळ उभा राहिला आणि
50-60 जणांचा समूह इथं मुक्काम नक्कीच करू शकतो. तर मुक्काम करताना काळजी करावी सगळ्यांनी आणि जबाबदारी म्हणून की बाबा कसल्याही प्रकारचा कचरा आपण इथे करता कामा नये. गुहेच्या बाजूने थोडंसं पुढं आल्यानंतर पुढच्या बाजूला आपल्याला एक भलं थोरलं पाण्याचं टाकं दिसतंय. हे डोंगराच्या पोटात असलेलं हे पाण्याचं टाकं खरंच फार मोठं आहे. पाहू शकतो आपण पाबरगडाच्या कातळाच्या पोटात कोरलेलं हे पाण्याचं टाकं आणि त्याच्या शेजारी असलेली भली मोठी अशी गुहा. सध्या आपण गुहे शेजारीच आहोत. 2-2.5 तासाच्या तंगडतोड अशा डोंगर चढाईनंतर पोटात कावळे चांगलेच ओरडायला लागलेत. त्यासाठी हा आमचा नाश्ता तयार होतोय. नाश्ता तयार करतोय कोण? बडदे तयार कोण करतोय?
पडते काका.
नमस्ते, या या मॅगी खायला या, सह्याद्रीत या मॅगी खायला.
मॅगी खात असताना आजूबाजूचा परिसर आणि हा आपला सह्याद्री न्याहाळणं एक वेगळंच सुख आहे. कधीतरी अनुभव घ्या सह्याद्रीत येऊन.
थांबा. सध्या आपण दुसऱ्या शिडीने पाबरगडाकडे जात आहोत. मोठ्या अंतराची शिडी आहे तशी. असं दृश्य दिसेल येताना शिडीवरून. आणि हे मागं धुक्याची चादर तयार होताना. आणि शिडीपासून वर आल्यानंतर आपल्याला हे रंगीबेरंगी फुलांचं असं सुंदर पठार पाहायला भेटते. सोनकी असेल, तेरडा असेल किंवा हे पिवळ्या मिकी माऊसच्या जातीतलेच जांभळ्या रंगांचे मिकी माऊस. पुढे हा तेरडा आहे. वरच्या टप्प्यावर आल्यानंतर सध्या आपण एक विसावा घेतलेला आहे. मार्गदर्शक बडदे भाऊ मागून येताना. पाबरगडावर पोचल्यानंतर शिडीपासून काही अंतरावर गडावरचं हे पहिलं टाकं आपल्याला दिसतं. वरच्या डोंगर उतारावरून येणारं सर्व पाणी या टाक्यात साठवलं जाते. पाणी चांगलं स्वच्छ पिण्यायोग्य आहे. गड म्हणले की पाणी पाहिजेच. पाण्याचा राबता हा काही गडांवर बऱ्याच मोठ्या प्रमाणात दिसून येतो.
सोनकीची फुलं आणि त्याच्यासोबत असलेली जांभळ्या रंगांची मिकी माऊसच्या नावाने ओळखली जाणारी सुंदर अशी फुलं गडाला एक वेगळाच साज आणतात. वर मंदिराकडे जाणाऱ्या वाटेवर सुंदर अशी फुलांची सजावट आपल्याला दिसून येते, निसर्गाने केलेली. मागच्या ह्या वाटेने आपण पुढे आलो असता आपल्याला हे भैरवनाथाचं मंदिर दिसते आणि त्याच्याकडे जाणारी ही वाट.
उभे काढताय ना तुम्ही?
सुंदर असं ठाणं आहे तळ्याच्या शेजारी. तळ्यांची शृंखला आपल्याला इथे दिसत आहे.
Photo capture.
भैरवनाथाच्या मंदिरासमोर आल्यावर आपल्याला चहूबाजूने सोनकीची फुलांची आरास दिसत आहे, निसर्गाने तयार केलेली पाहू शकतो आपण.
शांत बसली ना की येतील अजून.
आणि टाक्यांची शृंखला आणि हे आपले भैरवनाथ महाराज.
करणार.
एक गणपतीची मूर्ती आपल्याला इथे पाहता येते. भैरवनाथाच्या ठिकाणी असलेल्या टाक्यांच्या समूहापाशी आता आपण चहाची तयारी करत आहोत. समोरच्या टाक्यातलंच पाणी घेतलंय चहा करण्याकरता.
गाळून घेतले सांगा ना.
पाबरगडाच्या भैरवनाथाच्या मंदिरापासून वर शिखराकडे जाताना पूर्ण पायवाट ही गवताने माजलेली आहे. पाहू शकता तुम्ही, स्वर्गाकडे जाणारी वाट आहे तशी. वर म्हणजे फक्त आकाश दिसते आणि हा आजूबाजूचा सह्याद्री. आत्ता आपण पाबरगडाच्या सर्वोच्च माथ्यावर आलेलो आहोत. ध्वजकाठी दिसत आहे इथे. इथे या ठिकाणी एक देवाचं ठाणं आहे. लाकडी ओंडक्यासारखे काहीतरी अर्पण करण्यात आलेलं आहे बहुधा, पाहू शकतो आपण यात. तर चौफेर जरा आपण नजारा पाहू. दुपारचे 12 वाजलेत तरी धुक्याची धुले अजून काही ठिकाणी बऱ्याच प्रमाणात दिसून येते. किल्ले पाबरगडाच्या सर्वोच्च माथ्यावर असताना आपल्याला हे समोरच्या डोंगराच्या सोंडेवर गडावरचं आणखीन एक टाकं दिसत आहे. लांब आहे थोडंसं, कितपत दिसेल सांगू शकत नाही. त्याच्या मागं आपण पाहू शकतो भंडारदराचा विशाल असा जलाशय. पाबरगडाच्या सर्वोच्च माथ्यावरून आता आपण त्याच्या पलीकडे समोर असलेल्या खालच्या पठारावर जात आहोत. खालच्या पठारावर तुम्ही पाहू शकता एकूण 4 टाके दिसत आहेत आणि बऱ्यापैकी सोनकीचा भर पडलेला आहे. त्या बाजूने आपण परत पलीकडे निघून भैरोबाच्या मंदिरापाशी जाऊ शकतो, अशी ती वाट आहे. पाहू शकतो आपण वरून सध्या मी आलेलो आहे. एकदम घसरडी वाट आहे उतरण्याची. या ठिकाणाहून आपल्याला असं उतरून त्या पठारावर जाऊन तिथं टाक्यांपाशी जाणार आहोत आपण. ती टाकी आणि सोनकीचा तो माळा.
गडाच्या अतिउच्च माथ्यावरून पलीकडे खाली उतरून आपण आता सोनकीचं पठार पाहिलं. त्या पठारावरून एक वाट डोंगराच्या पोटातून येत होते. त्याच वाटेतून आपले सहकारी गवतातून वाट काढत येत आहेत पुढं. उत्साह दांडगा आहे त्यांचा. खाली एक पाण्याचं टाका आहे. सध्या आपण पाबरगड उतरायला सुरुवात करतो आहोत. वातावरण छान अजून सुंदर झालेलं आहे. आकाश निरभ्र झालंय चांगलं.
आठवडा काय अजून इकडून
पाहू शकता तुम्ही
ही ही नाही का तिथे?
ही डोंगर आहे, डोंगर.
सुंदर असा हा सह्याद्रीचा नजारा. तर मंडळी, आपल्या पाबरगडाची मोहीम आज संपलेली आहे. खाली गावात येऊन आपण पाबरगडाच्या भटकंतीची सांगता केलेली आहे. सकाळी आपण पहाटे आपली गाडी मारुती मंदिरापाशी लावली होती. भेटू आता लवकरच नव्या भटकंतीत, नव्या प्रवासात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.